एकीकडे वसई विरार शहर महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना महापालिकेचे कर्मचारी दुबईमध्ये अक्षरशः मजा मारतात. दुबईमध्ये जाणं हे काही नवीन नाही, परंतु हे कोणाच्या पैशाने गेले हा सवाल उपस्थित झालेला आहे. नुसते दुबईला गेले नाही, तिकडे महागड्या गाडीमध्ये सफर केलेली आहे, चैन आणि मौज मसा केलेली आहे. यावर मनसेचे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी या विरोधात महापालिका कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. हा पैसा आला कुठून? या इंजिनियरला अवघा पगार असेल पंचवीस ते पंचेचाळीस हजार रुपयांच्या आत, मग एवढ्या पैशामध्ये आपण एवढी मजा कशी करू शकतात? एकीकडे सर्वसामान्य माणसाला लोणावळा महाबळेश्वरला जायचं असेल तरी देखील एक बजेट आखावं लागतं, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. पण पालिकेचे कर्मचारी पंचवीस पन्नास हजाराच्या पगारात थेट दुबईला पोहोचले. आणि आज या महापालिकेत आंदोलन केलं असताना महापालिकेत नोकरी मिळवा आणि पब, ताज हॉटेल, मुंबई दुबई ट्रिप करा असे फलक हातात घेऊन उपरोधात्मक आंदोलन वसई विरार महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर केलं. महापालिकेचे कर्मचारी Akshay Moker, Vijay Nadge, Deepak Jadhav या कर्मचारीच्या दुबईमधील मौजमजा करताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. महापालिकेच्या आर्थिक भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली माजी आयुक्त अनिल कुमार पवार सध्या ईडीमध्ये आहेत आणि असं असताना देखील अशा प्रकारच्या घटना घडतात. दुबईमध्ये फिरायला जाऊन चक्क लिमोझिन या मर्सिडीज गाडीमध्ये आयुष्य आराम केल्याचा व्हिडिओ पाहायला मिळते. म्हणजे या लिमोझिन गाडीत जर फिरायचं असेल तर देखील लाखो रुपये मोजावे लागतात. त्यामुळे हा पैसा आला कुठून, यांचा फायनान्सर कोण, यांना पाठवणारा कोण, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. मनसेच्या या आंदोलनानंतर आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालिका कर्मचारी यांना धारेवर घेणार की नाही हे देखील पाहावं लागणार आहे. संतप्त मनसे कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आपण ऐकूया.
आमचं हे ठेके कर्मचाऱ्यांची जी अय्याशी चालली आहे, म्हणजे सामान्य जनतेच्या पैशावरती जी अय्याशी चालली आहे याच्या निषेधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल आता फेसबुक सोशल मीडियावरती व्हिडिओज येतात आहेत, जे कर्मचारी निलंबित होते, का निलंबित होते? कारण त्यांनी काहीतरी भ्रष्टाचार केलेला होता, ते कामामध्ये कमकुवतपणा राहिलेला होता, त्यांना त्यांनी निलंबित केलेलं. परंतु सरकार बदललं, आमदार बदलले, आमदारांचा हात राहिला का आशीर्वाद राहिला, ते कर्मचारी पुन्हा इकडे आले आणि आज येऊन काय पुन्हा त्यांना तेच डिपार्टमेंट आणि ते डिपार्टमेंट करता करता त्या लोकांनी आपल्या वसईचा पुन्हा भक्कास करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे. याचा आम्ही निषेध होते. कारण वसई आणि विरारमध्ये तुम्ही नालासोपाऱ्याचा विचार केला, जगामध्ये एक चांगला टॅलेंट नालासोपाऱ्यामध्ये आहे. वसई विरारमध्ये काही शिक्षित मुलं नाही आहेत का? अशिक्षित आहेत का? हेच कर्मचारी शिकलेले आहेत का? मग तुम्ही त्या निलंबित झालेल्याच कर्मचाऱ्यांना ठेके देते पण आणि त्यांनाच तुम्ही कामावरती का घेता? दुसऱ्या मुलांना संधी द्या, दुसऱ्या मुलांना रोजगार द्या, परंतु ह्यांना फक्त हप्ते वसूल करण्याचे जे कर्मचारी हवे आहेत तेच इथे उपलब्ध करून देण्याचं काम यांच्यामार्फत होते आहे. या प्रशासनाच्या निषेधासाठी आम्ही इथे उप उप उपस्थित आहोत.
ते कौस्तुभ तामोरे आहे, मिलिंद शिरसाट आहे, नडगे नडगे आहे, परत अक्षय आहे, असे सात आठ कर्मचारी आहेत.
नडगे.
काही हे निलंबित पण झालेले आहे आणि यांना परत कामावर करून घेतलेले आहेत. मी आत्ता महानगरपालिका आत्ता पण बघितले, काही कर्मचारी इकडेच फिरतात. मग निलंबित कशाला केलेत, का केलेत? काहीतरी अधिकाऱ्यांचा काही संबंध असतील ना, काहीतरी ले लेवाणदेवाण असेल ना. आज आमदार लोक जे आपले निवडून आलेले आमदार लोक आहेत, ह्यांना पण या गोष्टी समजत नाही का? जे आज जनता दरबार लागला, महानगरपालिकेत जनता दरबार लागला, एक आमदार एक नेता सांगतो का यांना निलंबित करण्या, का निलंबित नाही काय केले, अजून का नाही केले? मंत्री असताना मंत्री पालकमंत्र्यांनी पण सांगितले का अनधिकृत बांधकाम तोडण्यात यावं, अजून कुठे अनधिकृत बांधकाम तोडलेले आहेत? हे हे जे तो अधिकारी नेमलेले आहेत ना, ते त्यांचे नियंत्रण ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. जी मालमत्ता आता इलेक्शन लागेल त्यांना माल फंड लागणार आहे, हा फंड कुठून आणणार? जो इलेक्शन फंड लागणार तो कुठून येणार? ह्या ह्यांच्यापर्यंत काही स्टंटबाजी यांची होती खाली, बाकी काही नाही.
आता काय मागणी आहे?
आम्हाला जे नि निलंबित झालेले आम कर्मचारी आहेत त्यांना ताबडतोब परत निलंबित करण्यात यावं आणि त्या जागी नवीन कर्मचारी नेमण्यात यावं.
काय नेमकं केलं?
आंदोलनामध्ये जे आता आम्ही आंदोलन घेतलेलं आहे सरसकट सगळ्यांसाठी आहे, पण काल एक व्हिडिओ एका चॅनलवर प्रसारित झाला, त्याच्यामध्ये एक आस्थापना विभागातील वरिष्ठ लिपिक Akshay Moker, त्याच्यानंतर नरेंद्र घाडगे के काहीतरी आहे, असे तीन चार लोक आहेत, नडगे, तर ते असे तीन चार लोक त्या ठिकाणी फिरायला जातात फिरायला जातात त्याच्याबद्दल काही नाही, पण मग हेच फक्त कर्मचारी का जातात?
नडगे.
दुबईला फिरायला गेले होते, दुबईला फिरायला जातात आणि दुबईला फिरायला गेल्यानंतर त्या लिमोझीन गाडीमधनं तुम्ही व्हिडिओ कदाचित बघितला असेल तुम्ही, त्या लिमोझीन गाडीमधनं फिरतात. लिमोझीन गाडीचं भाडं माझ्या माहितीप्रमाणे, जे गुगलवर मी सर्च केलं त्याच्या माहितीप्रमाणे पाच लाख रुपये आहे त्या लिमोझीन गाडीतून फिरायचं. मग एवढे पैसे आले कुठून? एक वरिष्ठ लिपिकाला जो अनुकंपा तत्वावर लागलेला आहे एक वर्षभरापूर्वी, त्याचा पगार फार फार तर तीस हजार चाळीस हजार असेल, मग बाकीचे पैसे आले कुठून? म्हणजे या आस्थापना विभागामध्ये भ्रष्टाचार होतोय, बदल्यांसाठी भ्रष्टाचार होतो आणि ते हे वरिष्ठ लिपिक आणि त्यांच्यासोबतचे सगळे कर्मचारी अधिकारी करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे.